नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरील शालार्थ पगार बिल या सिरीजचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, 2 दिवसा अगोदर मी एक व्हिडिओ टाकलेला होता, शालार्थ पगार बिल माहे ऑक्टोबर 2025चं आपण कसं तयार करायचं. तर राज्यातील बऱ्याच बांधवांचे मित्रांनो त्यावर कॉमेंट्स आलेले आहे की सर, ऑक्टोबर 2025च्या वेतनामध्ये आपल्याला शिक्षण विभागाकडून एक आदेश आलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला एका दिवसाचं जे वेतन आहे ते सहाय्यता निधीमध्ये कपात करून द्यायचं आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला ऑक्टोबर 2025च्या जे वेतन असणार आहे शालार्थचं, त्यामध्ये आपल्याला ते एक दिवसाचं वेतन कशा पद्धतीने कपात करायचं आहे, एका दिवसाचं वेतन किती असणार आहे, कोणती टॅब आपल्याला सुरू करावी लागणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये लाईव्ह डेमो सहित देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पेबिल शालार्थ माहे ऑक्टोबर 2025 एका दिवसाचं वेतन कपात करून बिल कसं तयार करायचं याचा लाईव्ह डेमो पाहण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, थोडक्यामध्ये सर्वात अगोदर आपण जो वेतन कपात करण्यासंदर्भात शासनाकडून जो शासन निर्णय आलेला आहे, शासन परिपत्रक आलेलं आहे, ते परिपत्रक थोडक्यामध्ये आपण इथे जाणून घेणार आहोत. तर बघा, 2025ला हे शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि बघा, विषय: राज्यात अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्तीग्रस्त नागरिकांना मदत म्हणून राज्यातील सर्व भाप्रसे, भापोसे, भावसे व महाराष्ट्र राज्य शासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या माहे ऑक्टोबर 2025च्या वेतनातील एका दिवसाचे वेतन मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये देणगी म्हणून उपलब्ध करून देण्याबाबत. अत्यंत महत्त्वाचं हे जे परिपत्रक होतं मित्रांनो, हे 8 ऑक्टोबर 2025ला निर्गमित झालं आणि हे संपूर्ण जे परिपत्रक होतं हे अशा पद्धतीने जवळपास 9 पेजेसचं हे परिपत्रक आलेलं होतं. तर यामध्ये खाली अनुमतीपत्र वगैरे देण्यात आलेलं होतं, परिशिष्ट नमुना, प्रमाणपत्राचा नमुना वगैरे देण्यात आलेला होता. तर मित्रांनो, हे जे परिपत्रक होतं याचा संदर्भ घेऊन राज्यातील जिल्हा परिषदेकडून सुद्धा प्रत्येक जिल्हा परिषदेकडून एक स्वतंत्र पत्र काढण्यात आलेलं होतं. आणि मित्रांनो बघा, जिल्हा परिषद जालनाकडून सुद्धा त्या परिपत्रकाचा संदर्भ घेऊन हे जे पत्र आहे हे काढण्यात आलेलं होतं आणि यामध्ये स्पष्ट लिहिण्यात आलेलं होतं की ऑक्टोबर 2025चे जे वेतन आहे त्यामध्ये एक दिवसाचं जे वेतन असणार आहे ते सहाय्यता निधीमध्ये कपात करून द्यायचं आहे. तर त्याचा पूर्ण शेड्यूल मित्रांनो यामध्ये देण्यात आलेला होता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, मी जो व्हिडिओ बनवलेला होता 2-3 दिवसाच्या पहिले, शालार्थ पेबिल कसं तयार करायचं माहे ऑक्टोबर 2025चं, त्यामध्ये मी कुठलीही कपात करून दाखवलेली नव्हती, कारण आमच्या गडचिरोली जिल्हा परिषदला अजूनपर्यंत या कपाती संदर्भात कुठलीही सूचना देण्यात आलेली नाही आणि बिल फॉरवर्ड करा असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आम्ही सरळ सरळ ते बिल फॉरवर्ड केलेलं आहे. परंतु राज्यातील आपल्या बऱ्याच बांधवांचे कॉमेंट्स आले, बऱ्याच बांधवांचे फोन आले आणि काहींनी पत्रसुद्धा पाठवले. जिल्हा परिषद जालनाकडून एक माझा मित्र आहे, त्यांनीसुद्धा हे पत्र पाठवलेलं होतं की सर, आम्हाला या या पद्धतीने कपात करून द्यायची आहे. तर आता मित्रांनो, आपल्याला शालार्थ पगार बिलामध्ये आपल्याला जे कपात करायची आहे ते कशी करायची, नेमकी आपल्याला कोणती टॅब लावायची आहे, आपल्याला एका दिवसाचं वेतन जे आहे ते कसं काढायचं आहे आणि तिथे कपात कसं करायचं आहे आणि त्यानंतर बिल कसं जनरेट करायचं आहे, याची संपूर्ण सविस्तर डेमोसहित माहिती मी देणार आहे. फक्त आपल्याला हा व्हिडिओ जो असणार आहे तो स्किप न करता बघायचा आहे. तर सरळ आपण आता जाणार आहोत शालार्थ पोर्टलवर, तिथे मी लॉग इन करणार आहे आणि प्रत्यक्ष आपल्याला दाखवणार आहे कसं करायचं. मित्रांनो, आपल्याला हे जे एका दिवसाचं वेतन कपात करायचं आहे, हे जे वेतन असणार आहे एका दिवसाचं जे काढायचं आहे ते आपल्याला आपलं जे बेसिक आणि महागाई भत्ता जो असणार आहे त्याचा मिळून आपल्याला ते एका दिवसाचं काढायचं आहे. तर ते कसं काढायचं ते सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. तर बघा, या परिपत्रकामध्ये आपल्याला दिसत असेल इथे खाली इतर मार्गदर्शक सूचना जे आहे त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की एका दिवसाचे वेतन जे आहे, एका दिवसाचे वेतन मूळ वेतन प्लस महागाई भत्ता नियमाप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांचे अदर डिडक्शन या टॅबमध्ये कपात करण्यात यावे. तर मित्रांनो, हे आपल्याला कसं काढायचं ते सुद्धा मी सांगणार आहे. तर बघा, शालार्थ पोर्टलमध्ये मी एक बिल इथे काढलेलं आहे माझं बिल आणि इथे बघा जो बेसिक आहे, बेसिक पे जे आहे ते आहे 52,000 रुपये आणि जे महागाई भत्ता जो आहे तो आहे 28,600 रुपये, म्हणजे आपला DA. तर याची अगोदर आपल्याला बेरीज करून घ्यावी लागणार आहे. तर याची जर बेरीज आपण केली तर हे येणार आहे 80,600 रुपये. तर बघा, आता आपण कॅल्क्युलेटरमध्ये जाणार आहोत. इथे बघा, बेसिक जे होतं 52,000 प्लस जो महागाई भत्ता होता तो होता 28,600 रुपये. तर याची टोटल झालेली आहे 80,600 रुपये. तर आता मित्रांनो, आपल्याला हा जो महिना आहे ऑक्टोबर 2025 हा असणार आहे ते 31 दिवसाचा. तर आपण याला सरळ सरळ भागीला 31 करून टाकणार आहोत. भागीला 31 जर आपण केलं तर ही जी रक्कम येणार आहे हे येणार आहे 2600 रुपये. तर हे 2600 रुपये जे असणार आहे मित्रांनो, हे असणार आहे आपला एका दिवसाचं वेतन, हे आपल्याला कपात करून द्यायचं आहे. तर बघा, प्रत्येकाचं वेगवेगळे येणार आहे, कारण प्रत्येकाचा बेसिक आणि जो DA आहे तो वेगवेगळा आहे. तर त्यामुळे हे प्रत्येकाचं आपल्याला अशा पद्धतीने काढायचं आहे. मी माझं काढून दाखवलेलं आहे. आता हीच जी रक्कम आहे 2600 रुपये ही मला तिथे कपात करून घ्यायची आहे. तर बघा, सरळ आपण आता शालार्थ पोर्टलवर परत जाणार आहे. तर मित्रांनो बघा, शालार्थ पोर्टलमध्ये मी एक शाळा लॉग इन करून घेतलेली आहे. आपल्याला आपला एका दिवसाचं वेतन कसं काढायचं आहे कसं ते मी आपल्याला स्पष्ट सांगितलेलं आहे. तर बघा, आपल्याला आपला बेसिक प्लस DA जो आहे त्याची बेरीज करून घ्यायची आणि भागीला 31 करायचं आहे. ऑक्टोबर महिन्याचे 31 दिवस आहे. भागीला 31 केल्यानंतर आपल्याला ती जी रक्कम असणार आहे एका दिवसाची ती येणार आहे. तर ती आता कपात करण्यासाठी बघा, आपल्याला शालार्थ पोर्टलवर आपण आपली शाळा लॉग इन करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जाणार आहोत वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो पेरोलमध्ये आपल्याला जायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पहिलं जे काम असणार आहे ते आपल्याला टॅब लावून घ्यायचे आहे. तर बघा, त्यासाठी आपण जाणार आहोत Employee Eligibility for Allowances and Deduction, यामध्ये आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे.
यामध्ये क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेतील शिक्षकांचे नावं येणार आहे, त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. आणि इथे ज्या टॅब असणार आहे अलाउन्सेस आणि डिडक्शनच्या, इथे आपल्याला त्या अशा पद्धतीने दिसणार आहे. तर मित्रांनो, ही आपल्याला कपात करायची आहे, त्यामुळे डिडक्शनमध्ये आपल्याला एक टॅब लावावी लागणार आहे आणि ती असणार आहे ही अदर डिडक्शनची. तर ही जी रक्कम आहे मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये जे आपल्याला एका दिवसाचं वेतन कपात करून द्यायचं आहे, त्याची जी कपात असणार आहे ती अदर डिडक्शन या टॅबमध्ये जाणार आहे, अदर डिडक्शन. तर या टॅबला मी टिक करून घेतो. या टॅबला मी टिक केल्यानंतर याला मला सेव्ह करावं लागणार आहे, त्यानंतरच ही टॅब लागणार आहे. इथे कन्फर्मेशन आलं आहे, do you want to submit, तर याला ओके करून घेतो मी. आणि बघा, रेकॉर्ड इन्सर्टेड सक्सेसफुली. मित्रांनो, हा व्हिडिओ मी फक्त आपल्याला कसं करायचं याच्यासाठी दाखवणार आहे, कारण आमच्याकडे ही कपात करायची सध्या तरी सांगितलेली नाही आणि आमची बिलं साध्या पद्धतीने जनरेटसुद्धा झालेली आहे. तर बघा, याला मी क्लोज करतो आणि आता आपण जाणार आहोत मित्रांनो जे डिडक्शन आहे करायचं आपल्याला त्यामध्ये. तर त्यासाठी आपल्याला एम्प्लॉई इन्फॉर्मेशनमध्ये जायचं आहे आणि इथे बघा आपल्याला एक टॅब मिळणार आहे नॉन गव्हर्नमेंटची, यावर आपल्याला जायचं आहे. तिथून ती रक्कम आपल्याला कपात करून घ्यावी लागणार आहे. तर बघा, अशा पद्धतीचा इंटरफेस नॉन गव्हर्नमेंटमध्ये आलेला आहे. इथे आपल्याला इयर आणि मंथ बाय डिफॉल्ट सिलेक्ट असणार आहे. इथे आपल्याला शाळेचा ग्रुप सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली डिडक्शन टाईप म्हणून आहे, तर इथे बघा डिडक्शन टाईपवर क्लिक केल्यानंतर इथे खाली आपल्याला अदर डिडक्शनची टॅब आहे, ही याला टिक करून घ्यायचं आहे. याला टिक केल्यानंतर बघा आता इथे आपल्याला मित्रांनो जी रक्कम आहे ती आपल्याला इथे टाकून घ्यावी लागणार आहे. जसं आता आपण जे उदाहरण घेतलं तिथे जो बेसिक होता 52,000 होता आणि DA जो होता तो 28,600 होता, तर दोन्ही मिळून 80,600 झाले आणि त्याचं एका दिवसाचं जे वेतन आहे भागीला 31 केलं आपण आणि ते 2,600 रुपये आलं. तर इथे आपल्याला ती रक्कम टाकून घ्यावी लागणार आहे 2,600 रुपये. तर बघा, 2,600 मी इथे टाकून घेतो आणि त्यानंतर ही जी रक्कम असणार आहे मित्रांनो, आपल्याला हे खाली जे सेव्हचं बटन आहे यावर आपल्याला क्लिक करून घ्यावं लागणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर do you इथे कन्फर्मेशन येणार आहे अपडेट डिटेलमध्ये, याला सिम्पली ओके करणार आहोत आपण आणि हे रेकॉर्ड अपडेटेड सक्सेसफुली झालेलं आहे. आता मित्रांनो आपल्याला इथून क्लोज करायचं आहे. आपलं सर्व काम झालेलं आहे, आपण टॅब लावून घेतलेली आहे, आपण ती रक्कम जे कपात करायची आहे ते कपात करून घेतलेली आहे. आता आपल्याला बिल तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, मी बिल तयार करून दाखवतो आपल्याला, नंतर मी डिलीट करून टाकणार आहे ते. तर बघा, मी जातो पेरोलमध्ये. पेरोलमध्ये गेल्यानंतर पेरोल जनरेशन व्ह्यू, त्यानंतर जनरेट रिजनरेट पेबिल म्हणून आहे, यावर क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर इथे 2025 बाय डिफॉल्ट असणार आहे. मंथ मी इथे ऑक्टोबर सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर शाळेचा बिल नंबर जो आहे, बिल ग्रुप, तो इथून आपल्याला सिलेक्ट करून घ्यावा लागणार आहे आणि त्यानंतर आपलं जे बिल आहे ते जनरेट होणार आहे. तर बघा, खाली जनरेटचं बटन आहे, यावर क्लिक करायचं आहे. इथून समोरची प्रोसेस बहुतेक सारखीच असणार आहे दर महिन्याची, तरी पण आपण बघणार आहोत. तर बघा, change statement and pay bill generated successfully आलेला आहे. याला सिम्पली ओके करू आपण. ओके केल्यानंतर आपलं हे जे बिल आहे हे तयार झालेलं आहे. त्या अगोदर आपण सर्व बिल चेक करून घेणार आहोत, आपलं अदर डिडक्शनमध्ये जे रक्कम आहे ती कपात झाली नाही झाली. तर बघा, रिपोर्टमध्ये मी जातो. रिपोर्टमध्ये गेल्यानंतर ऑल रिपोर्टवर आपण जाणार आहोत. ऑल रिपोर्टवर गेल्यानंतर इथे आपल्याला बिल ग्रुप सिलेक्ट करायचा आहे परत एकदा आणि शो रिपोर्ट करायचा आहे. शो रिपोर्ट केल्यानंतर बघा, अशा पद्धतीची टॅब येणार आहे. इथे मेन रिपोर्टवर क्लिक केल्यानंतर ज्या सब टॅब आहे त्या येणार आहे. त्यामध्ये इनरमध्ये आपण जाणार आहोत. इनरमध्ये गेल्यानंतर बघा, संपूर्ण हे जे बिल आहे अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. आणि इथे मित्रांनो बघा, आता आपणाला हे जे आपण अदर डिडक्शन जे करणार आहोत ते आपल्याला इनरमध्ये नाही दिसणार आहे, कारण इथे सर्व गव्हर्नमेंटचे डिडक्शन असतात. तर बघा, आता इथून आपण परत जाऊ आणि ॲक्वायडन्स रोल जे असणार आहे यामध्ये आपल्याला ते बघता येणार आहे. तर बघा, ॲक्वायडन्स रोलवर मी क्लिक केलेलं आहे आणि आता इथे मित्रांनो बघा, आपली हे जे रक्कम आहे अदर डिडक्शनमध्ये 2600 रुपये आपल्याला दिसणार आहे. तर ही जी रक्कम आहे मित्रांनो, ही मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी जे एका दिवसाची कपात आपण केलेली आहे ती रक्कम ही असणार आहे. तर शालार्थ पगार बिल माहे ऑक्टोबर 2025मध्ये आपल्याला मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी जो एका दिवसाचा पगार कपात करून द्यायचा आहे तो कशा पद्धतीने करायचा, कोणती टॅब लावायची आणि त्यानंतर आपल्याला ते रक्कम कशी काढायची आणि त्यानंतर प्रत्यक्ष बिल कसं तयार करायचं याची संपूर्ण सविस्तर डेमोसहित माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. बऱ्याच बांधवांचे, बऱ्याच शिक्षकांचे फोन आले, कॉमेंट्स आले की सर, आपणाला जो एका दिवसाचा पगार कपात करायचा आहे तो शालार्थमध्ये कसा करायचा याचा व्हिडिओ बनवा. तर ऑन डिमांड मित्रांनो हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आमच्याकडे असं कुठली कपात वगैरे या महिन्यात तरी करायची नाही. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण शालार्थ पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाची माहिती जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.